चिकन मंचुरियन, व्हेज मंचुरियन पाहिली असेल रेसिपी तुम्ही आणि बनवलीसुद्धा असेल, पण कधी कधी ना तुम्हाला टेन्शनसुद्धा आलं असेल की हे मसाले तर माझ्याजवळ नाही आहेत तर मी कशी बनवणार. तर टेन्शन घेऊ नका, मी अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येते की घरामध्ये सर्वांच्या कोणते सामान राहते, मसाले राहतात नाही राहतात, त्याच्यामुळं मी हे सर्व विचार करून रेसिपी बनवते की हे सर्व आपल्याजवळ राहिले पाहिजेत आणि नसले तर आपण बनवता आले पाहिजेत. तर AIK चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. AIK चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला आज अशा सोप्या पद्धतीने शिकणार आहे अंडा मंचुरियन कशा पद्धतीने बनवायचा आहे. तर लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडते आणि अंड्याचे तर सर्वांनाच फायदे माहिती आहे, त्याच्यामुळं मी सांगणार नाही. तर हे मी 4 अंडे घेतलेले आहे आणि बॉईल केलेले आहेत. तर याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता तुम्ही. तर मी इथे तर 4 अंडे घेतलेले आहे, पण तुमच्या घरामध्ये जास्त मेंबर असेल कमी असेल तर त्याची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता आणि कमी करू शकता. तर मी नेहमी सांगते की तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये मसाले ॲड करू शकता. तर हे मी घेतलेले आहे बॉईल करून 4 अंडे, याला मी काप करून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही. पहिल्यांदा आपल्याला बॉईल करून थंड पूर्णपणे करून घ्यायचे आहे. तर याचे पार्ट करायचे आपल्याला दोन दोन भागामध्ये आणि याच्यामधला जो येलो पार्ट आहे आपल्याला काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला येलो याचा मधला पार्ट आवडत असेल खाण्याला तर तुम्ही ग्रेव्हीमध्ये ॲड करू शकता. याच्यामध्ये जास्त प्रोटीन राहते येलो पार्टमध्ये. तर हे बघा मी छान असे तुकड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. हाताने फटाफट निघतात. बॉईल केलेले आहेत त्याच्यामुळे एकदम मऊ आहेत. तर आपल्याला याला मिक्सीमधून काढायचे नाही आहे, आपल्याला चॉपरमधून याला मस्त चॉप करायचे आहेत. एकसारखे चॉपरमध्ये होतात हे. तर हे बघा मी छान असे काढून घेतलेले आहे. याला फेकायचे नाही, जर आवडत असेल तर याला वेगळं बनवून तुम्ही खाऊ शकता. तर चॉपर घ्यायचं आहे आपल्याला. मी छोटा चॉपर घेते. छोट्या चॉपरमध्ये चांगले असे चॉप केले जातात. याला असे तुकड्यामध्ये कापून घ्यायचे आहे. चाकूने चॉपर नसेल तुमच्याजवळ तर चाकूने एकदम बारीक, और चाकूने नसेल करता येत तर आपली जी नेहमीची कसणी राहते ना त्याच्यामधून सुद्धा करू शकता तुम्ही. तर हे बघा छान असे तुकडे करून घ्यायचे आणि चॉपरमधून चॉप करून घ्यायचे आहे. जास्त वेळ लागत नाही, 2 मिनिटांमध्ये मस्त चॉप केले जातात.
हातामध्ये करून दाखवते, स्लिप होत आहे आणि खाली जर ठेवलं तर 2 मिनटामध्ये मस्त चॉप करून घेता येतात आपल्याला. 2 मिनटंच झालेली आहे, काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, छान असे मस्त चॉप झालेले आहे, बघू शकता तुम्ही. एकसारखा चॉपरमध्ये होऊन जातात. मिक्सरमध्ये आपण केलं ना तर एकदम फाईन पेस्ट होऊन जाते, त्याच्यामुळं मिक्सीमध्ये बिलकुल करू नका. एक तर कसणीमध्ये करा, नसेल तर मग चॉपरमध्ये करा. तर एक मोठं भांडं घ्यायचं आहे आपल्याला, प्लेट, त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. स्किप करत नाही मी, तुम्हाला कंटिन्यू दाखवत आहे. पाहत राहा आणि शेअर करत राहा, लाईक करत राहा, तर कमेंटसुद्धा करून सांगा मला. हे ग्रीन पत्तागोबी आहे, याला मी चॉपरमधूनच केलेला आहे चॉप. सर्व मसाले एकसारखे झाले पाहिजेत आपले, त्याच्यामुळे मस्त. आणि एक मीडियम साईजचा मी कांदा घेतलेला आहे, हे सुद्धा मी चॉप केलेला आहे. तर सर्व मसाले आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहे. तर मी हे आपली जे पाण्याची राहते ना कांद्याची पाल, हे मी चॉपरमधूनच केलेली आहे. थोडीशी एक मोठी आहे, याच्यामधलं मी थोडंसं ठेवणार आहे. तर याच्यामध्ये मी अद्रक हे पण चॉप केलेलं आहे, एक तुकडा आहे. आणि हे मी घेतलेली आहे शिमला मिरची, चॉप केलेलीच आहे बारीक, याचा मस्त टेस्ट येतो, नक्की टाका याला. आणि हे हिरवी मिरची लाल तिखट, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट जास्त खात असाल तर जास्त क्वांटिटी वाढवू शकता. आणि 2 चम्मच मैदा आहे आणि 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर आहे. हे बाइंडिंगसाठी खूप महत्त्वाचं काम करते. तर याच्यामध्ये दुसरे मसालेसुद्धा ॲड करायचे आपल्याला. तर मी अर्धा टीस्पून मीठ घालत आहे, अर्धा टीस्पून हळद घालायची आहे, अर्धा टीस्पून आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि मी अर्धा टीस्पून याच्यामध्ये घालणार आहे लाल मिर्च. तर इथे मी ग्रीन मिरचीचा जे ठेचा होता ते टाकलेला आहे, त्याच्यामुळे मी लाल मिर्च कमी टाकत आहे. तर आता याला हाताने मळून घ्यायचा, मस्त एकजीव चांगली बँडिंग करून घ्यायची आहे. हे बघा, छान 2 मिनिटात मी चांगला असा मळून घेतले सर्व मसाले. आणि छोटे छोटे बॉल करायचे आहे, जास्त मोठे आणि जास्त छोटे करायचे नाही, मीडियम साईजचे. हे बघा, छान असे मस्त. तर तुम्हाला मोठे आवडत असेल तर तुम्ही मोठ्या साईजमध्येही बॉल करू शकता, पण असे मीडियम साईजचे केले ना खूप छान असे दिसतात सुद्धा आणि खाण्याला सुद्धा चांगले लागतात ते. तर मी सर्व बनवून दाखवते तुम्हाला फटाफट.
तर अशा पद्धतीने सर्व गोळे आपल्याला करून घ्यायचे छोटे छोटे. आपण जेव्हा ऑइलमध्ये टाकतो ना त्यावेळी मस्त असे खुसखुशीत होतात. हे बघा, छान मी सर्व गोळे केलेले आहेत. बघू शकता 4 अंड्यामध्ये खूप सारे बनल्या गेलेले आहेत. दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा आहे. हे स्टीमसुद्धा करू शकता तुम्ही. थोडंसं पतेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी अर्धा ग्लास ॲड करून मस्त बॉईल करायचं आणि नंतर हे पतेला त्याच्यावर ठेवून 10 मिनटं असंच वाफेवर ठेवायचं आहे. नंतर ऑइलमध्ये तुम्ही याला मस्त फ्राय करू शकता. तर मी डायरेक्टली आज तुम्हाला फ्राय करून दाखवणार आहे. दुसरी रेसिपी तुम्हाला जर पाहायची असेल याची तर मला नक्की कळवा कमेंटमध्ये, मी ते सुद्धा तुम्हाला स्टीमरमध्ये कसे बनवायचे ते सुद्धा दाखवणार आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल स्टीम करून याला ऑइलमध्ये फ्राय करून खाण्याचे तर तुम्ही तसेसुद्धा खाऊ शकता. तर चला मी हे डायरेक्ट करणार आहे. मी एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ऑइल टाकलेलं आहे, गरमसुद्धा झालेलं आहे. तर तुमच्याजवळ मोठी कढई असेल तर तुम्ही मोठा यूज करू शकता कढईचा. तर मी मीडियममध्येच टाकणार आहे. तर आपल्याला पहिल्यांदा फुल गॅसवर सर्व हे गोळे टाकून घ्यायचे 2 मिनटापर्यंत. जर तुम्ही ऑइल थंड जर झाले ना तर सर्व वितळून जातात तेलामध्ये. तर याला फुल गॅसवर 2 मिनटं ठेवायचे आहे. नंतर लो करून घ्यायचं आहे आपल्याला गॅस. मस्त अंदरपर्यंत ऑइलमध्ये मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत मस्त असे तळल्या जातात. तर हे बघा 2 मिनटं झालेले आहे. तर आता गॅस मी कमी करणार आहे. मीडियम गॅस करायचा आहे, एकदम स्लो गॅस नाही करायचा आपल्याला. तर 2 मिनटानंतर आपल्याला फिरून घ्यायचे. बघा छान मस्त असे फिरवले जातात. जर थंड तेल असेल आपलं किंवा जास्त हाय जर असलं तेल तर वरून मस्त असे भाजले जातात, अंदर कच्चेच राहतात. हे बघा 2 मिनटामध्ये मस्त असे भाजले जात आहेत.
देख सकते हैं 5 मिनट के अंदर अंदर हमारे जो अंडा मंचूरियन है अच्छे से गोल्डन हो चुके हैं।
आता मी याला एक साईड करणार आहे आणि दुसरे गोळे याच्यामध्ये टाकणार आहे. तर 2 मिनटापर्यंत चांगले असे मस्त अंदरपर्यंत ऑइलमध्ये पूर्णपणे असे खुसखुशीत होऊन जातात.
तो एक साइड से मैं दूसरे ऐड कर दूंगी ताकि ये और पक जाए अंदर तक।
तर मी एका साईडला दुसरे गोळे टाकून घेणार आहे. चांगला फ्राय झालं ना तर मस्त असे जेव्हा आपण ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे ना तेव्हा मस्त मसाले याच्यामध्ये ऑब्झर्व होतात.
बस इसको धीरे धीरे इधर की साइड को हम पकने देंगे और उधर के साइड तो अभी हमने डाले हैं उसको 5-6 मिनट लग जाएंगे आराम से।
तर याला आता 2 मिनटं असेच मी ठेवणार आहे.
इसको हम धीरे धीरे पकने देंगे ऑयल के अंदर, ताकि अंदर तक अच्छे से पक जाए।
कमीत कमी आपल्याला 2 ते 3 मिनटं लागतात याला.
तो हमारा गैस स्लो है अभी।
आता याला काढून घेणार आहे मी. मस्त असे झालेले आहेत हे सर्व. तर आपल्याला हे जे आत्ता टाकलेले आहे ना ते नंतर काढून घेऊ आपण. आता याला काढून घेऊ. 6 मिनटं लागलेले आहेत मला एक बॅचेसला. हे बघू शकता मस्त कलर किती छान दिसत आहे आणि अंदरपर्यंत फ्राय झालेले आहेत, कच्चे बिलकुल नाही आहे. कच्चे जर राहिले ना तर हे कच्चे याच्यामध्ये आपण भाज्या वगैरे टाकलेल्या नाही, कच्च्या लागणार आहेत.
हे बघा, छान मस्त असा कलर आलेला आहे, बघू शकता. एकदम वरचा जो भाग आहे मस्त असा क्रंची आहे आणि आतमध्ये सॉफ्ट आहे. तर आता याला 2 मिनटं द्यायचे आहे. हे एका साईडला 2 मिनटं दिली की मस्त आहे. तर मी हे आखरीची बॅच काढत आहे. तर माझे सर्व झालेले आहे फ्राय. तर आता मी याला 2 मिनटं असे फ्राय करणार आहे, नंतर सर्व तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवणार आहे. हे बघा, छान मी मस्त असे सर्व फ्राय केलेले आहे, पाहू शकता तुम्ही. एकसारखा कलर आलेला आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसत आहे, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला याला सुरू जेव्हा आपण टाकतो तेव्हा 2 मिनटं फुल गॅसवर तळायची आहे. त्याच्यानंतर एकदम स्लो करायचं आहे आणि मस्त अंदरपर्यंत खुसखुशीत करायचे आहे. हे बघा, अंदरपर्यंत मस्त असे फ्राय झालेले आहे. गरम आहे ना, हात जळत आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला पूर्ण दाखवू शकत नाही. तर चला आता ग्रेव्ही बनवायची आहे. चला तर हे कढई घेतलेली आहे आणि याच्यामध्ये 1 कप मी ऑइल घातलेलं आहे. गरम झालेलं आहे हलकंसं. थोडंसं गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहे. तर याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा आहे चॉप केलेला आहे. याला हलकासा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त भाजायचं नाही. तर हे बघा, मी थोडंसं भाजून घेतलेलं आहे 2 मिनटापर्यंत. अद्रक लसणाचा पेस्ट घेणार आहे, 2 चम्मच आहे, कमी जास्त करू शकता मसाल्यामध्ये. याला भाजून घ्यायचं आहे मस्त. जे कच्चेपणा राहते ना, बस आपल्याला त्याला दूर करायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे. नंतर मस्त भाजल्या जातात सर्व मसाले. तर हे बघा, 2 मिनटं झालेले आहे, कलर छान बदलला. तर मी याच्यामध्ये 2 चम्मच टाकणार आहे हे कांद्याची पाल, मोठा चम्मच आहे. तर याच्यामध्ये मी हिरवे मिरचीचा ठेचा घालणार आहे आणि 2 मी मीडियम साईजचे टमाटर मी हे बारीक असे वाटून घेतलेले आहे, हे ॲड करून घेऊ. याची जागी तुम्ही दही किंवा सॉस वगैरे टाकू शकता, टमाटर सॉस. तर मीठ घातलेलं आहे अर्धा टीस्पून, हळद घातलेली आहे अर्धा टीस्पून, लाल मिर्च अर्धा टीस्पून आणि गरम मसाला अर्धा टीस्पून. मस्त याला फिरून घ्यायचे सर्व मसाले आपल्याला आणि 5 मिनटं द्यायचे जोपर्यंत याच्यामधलं जे ऑइल आहे ना रिलीज होणार नाही तोपर्यंत. हे बघा, छान मस्त असे भाजले जात आहे. 2-3 मिनटं झालेले आहे, आणखीन 2 मिनिट आपण देऊ. तर मी इथे मैद्याचा पेस्ट करणार आहे. 2 छोटे मी टीस्पून घेतलेले आहे मैदा आणि याच्यामध्ये थोडंसं अर्धा कप पाणी घातलेलं आहे. तर याची जागी तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरू शकता.
तर मस्त असा टेस्ट येतो. आणि आपल्याला डार्क सोया सॉस घालायचा आहे. हे 1 टीस्पून आहे, जास्त नाही घालायचं. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मसाले करू शकता. आणि याला 5 मिनटं चांगला असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, छान मसाले भाजले गेलेले आहे. याच्यामध्ये आता आपण मंचुरियन टाकून घेऊ सर्व. आपल्याला जास्त आता याला शिजवायचे नाही आहे, बस 2 मिनिट मसाले ऑब्झर्व होईपर्यंत आपल्याला घेऊन घ्यायचे. तर याच्यामध्ये थोडासा मी घालणार आहे कोथिंबीर, बारीक कापलेला आहे. आणि आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि याला मस्त 2 मिनटं असेच गरम कढईमध्ये ठेवायचे आहे. पूर्ण मसाले याच्यामध्ये ऑब्झर्व होऊन जातात. तर मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते की आपले कसे झालेली आहे आजची अंडा मंचुरियन. हे बघा, आजची आपली अंडा मंचुरियन तयार झालेली आहे. बघू शकता, मी थोडासा कोथिंबीर घातलेला आहे आणि थोडासा मी पत्तागोबी इथे टाकणार आहे डेकोरेटसाठी. आणि याच्यावर मेन म्हणजे घालायचं आहे आपल्याला मलाई. हे मी खिरा ठेवलेला आहे, मस्त टेस्ट येतो. हे मलाई आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर इथे तुम्ही तुपाचा वापर करू शकता. तर हे बघा किती छान दिसत आहे आणि खाण्याला खूप टेस्टी लागते. एक वेळा नक्की बनवून बघा अशा पद्धतीने. तर मी ग्रेव्ही ठेवलेली नाही अजिबात याच्यामध्ये. हे बघा किती छान मस्त असा दिसत आहे आणि खाण्याला खूप टेस्टी आहे. भूक लागली असेल तुम्हाला नक्की. ते बघा छान मस्त अंदरपर्यंत मसाले गेलेले आहे. तर मी एक तुम्हाला याच्यामध्ये तोडून दाखवते, अंदरपर्यंत मसाले ऑब्झर्व झालेले आहे. बघू शकता किती छान मस्त आजची अंडा मंचुरियन आपण तयार केलेली आहे. नक्की एक वेळा बनवून बघा, जास्त वेळ लागणार नाही, कमी वेळामध्ये टेस्टी रेसिपी बनवू शकता. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, मेन म्हणजे खात राहा. आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करणं तर बिलकुल विसरू नका. अशाच रेसिपी बघत राहा नवनवीन. तर चला भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.